नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यतीमध्ये आदतमध्ये चालू हंगामात धुमाकूळ घालणारा चांगला तुफान फॉर्ममध्ये असणारा नंदी म्हणजे रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ ह्यांचा आदत किंग सुंदर. मित्रांनो, आदत किंग सुंदर उद्याच्या फुरसुंगी मैदानात पळणार नाही. मित्रांनो, काय झालं, काय कारण आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. आता सुंदर प्रेमींमध्ये नाराजी होईल, कारण की उद्या आपल्याला फुरसुंगी मैदानात आदत किंग सुंदर पळताना दिसणार नाही. मित्रांनो, आदत किंग सुंदर मुंबईच्या बिंजोडमध्ये असो किंवा घाटावर तीन फेरीच्या मैदानात असो, गुलाल घेतोच. मित्रांनो, उद्याच्या फुरसुंगी मैदानात आदत किंग सुंदरचा पैरा होता आमदारसोबत. आमदार आणि आदत किंग सुंदर उद्याच्या फुरसुंगी मैदानात शंभर टक्के पळणार होते, पण मित्रांनो उद्या नाही पळणार. काय कारण आहे? सुंदर प्रेमींमध्ये नक्कीच नाराजी असेल, पण नाराज होण्याचं काहीच कारण नाही. चला तर आपण महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. काय झालं मित्रांनो, आदत किंग सुंदर, मित्रांनो नैसर्गिक आपत्तीपुढे आपण काहीच करू शकत नाही. नैस नैसर्गिक किमया असते आपण नेहमीच म्हणत आलेलो आहे. तसंच आपल्या आदत किंग सुंदरबद्दल घडलेलं आहे. काय घडलं मित्रांनो, आपला आदत किंग सुंदर आता दुसा झालेला आहे. सकाळी अचानकपणे आदत किंग सुंदरला दात बसवलेले आहेत, त्यामुळे आपला आदत किंग सुंदर आता दुसामध्ये प्रवेश केलेला आहे, दुसा झालेला आहे. तुम्हाला माहितीच आहे, दात बसवल्यानंतर आपल्या नंदीला आठ ते दहा दिवस आरामाची गरज असते. त्यामुळे आपला आदत किंग सुंदर आता आठ ते दहा दिवस नक्कीच आरामावर असणार आहे. म्हणूनच उद्या फुरसुंगी मैदानात आदत किंग सुंदर आपल्याला दिसणार नाही. पण मित्रांनो, पण आपल्याला आठ ते दहा दिवसानंतर आपला आदत किंग सुंदर नेहमी ओपनच्या मैदानात दिसणार आहे. जास्त करून घरचीच गाडी असणार आहे, सर्जा आणि आदत किंग सुंदर ही जोडी आपल्याला ओपनच्या मैदानात जास्तीत जास्त आपल्याला पाहायला मिळणार आहे, बघायला मिळणार आहे. मित्रांनो, ही माझी अपडेट कशी वाटली? जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझी नेक्स्ट व्हिडिओ उद्याच्या मैदानात मथुर पळणार की नाही याचीच मी व्हिडिओ घेऊन येतोय. धन्यवाद मित्रांनो.